हात नाही खायचे पिल्लू. ओरडतेस तू माझ्यावर? हा, ओरडतेस? ती बघ. नाही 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 खायचे हात, हात नाही खायचे बाबू, हात नाही खायचे पिल्लू. ओरडतेस तू माझ्यावर? हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तीन महिन्याचं बाळ आहे, तर किती गोड आहे बघा आणि एकदम छान आहे. तर तीन महिन्याचं बाळ आपल्या आईवर कसं ओरडत आहे बघा. लहान मुलांनासुद्धा आजकालच्या काही बोललं तर ते जमत नाही आहे. तर एवढ्याशा छोट्याशा बाळाला काय करायचं आहे बरं? त्याची आई त्याला सांगत आहे की तू हात नको खाऊ, तोंडात हात नको घालू. तर त्याची आई त्याची हात काढत आहे. तर ते बाळसुद्धा आपल्या आईवर ओरडायला लागलं तर काय करायचं बघा सांगा. तर एवढंच छोटं बाळ आहे तर त्याला काय करायचे, हात घालू नको तोंडामध्ये म्हणलं तर तो हात नाही घालायला पाहिजे ना, तो सुद्धा ओरडत आहे. तर खूप अवघड आहे, लेकरांचं काही कळेना गेले. तुम्हाला या बाळाचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि बाळ तर एकच नंबर आहे बरं का, बाळ एवढं छान आहे, एवढं गोड आहे. तर मला या बाळाचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.